हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज मी ना किचनची ना डीप क्लीन करणार आहे. तर इथं बघा वरतीच चढली मी, कपला किचन टॉपवर चढली मी. गॅस अलीकडे घेतले आणि त्या साईडून पुसून घेते. लय दिवस झालं पुसलं नाही म्हणून पुसून घेते स्वच्छ. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगावं सांगावं म्हटलेलं विसरूनच जाते, आज तुम्हाला सांगते. आणि इथं बघा ते काय लावलं आहे, गॅसचं पाईप जोडले. तर ते काय आमच्यासाठी महत्त्वाचं नाही, कारण की आम्ही भाड्याने राहतो. आज ना आम्हाला उद्या सोडून जायचं आहे, म्हणून ते काय तुमच्यावर शेअर करत नाही, म्हणून तुम्हाला सांगितलं नाही. नाहीतर मग मी तुम्हाला सांगितलं असतं आज माझ्या घरात कपला गॅसची पाईप ना जोडले म्हणून. कारण कसं असतं, आपलं जे आपलं असलेलं ते सांगितलेलं वेगळं पडतं आहे. आता भाड्याच्या रूममध्ये आज ना उद्या सोडून जाते, आता ते येईपर्यंत जोडेपर्यंत वर्ष 2 वर्ष होईल, म्हणून तुमच्यावर शेअर नाही करत आहे. तर हे काय आमच्यासाठी एवढं महत्त्वाचं नाही. तर मला जोडायचं असलं असतं तर तुम्हाला सांगितलं असतं. हे भाड्याच्या रूममध्ये आहे. 1 RK कमी पडत होतं म्हणून 1 BHKमध्ये आलं आहे. तर आम्ही सिंगल रूममध्ये पण राहिले बराच वर्ष, 2-3 वर्ष आम्ही सिंगल रूममध्ये आलो आहे. त्याच्यानंतर मग 1 RKमध्ये आलं आहे. आता 10 वर्ष झाले, आत्ता कपलं 1 BHK घेतलं आहे. नाहीतर तुम्ही म्हणत असेल डायरेक्ट 1 BHKमध्ये नाही. आम्ही पण भरपूर वर्ष असं सिंगल रूममध्ये काढलं आहे आणि आत्ताशी आम्ही 1 BHKमध्ये आलो आहे. आणि 1 BHKमध्ये येऊन आम्हाला 4-5 महिने झाले ते. असो, आता किचनची अशी डीप क्लीन करून घेतली, पूर्ण स्टाईल वगैरे पुसून घेतली, काचं वगैरे सगळं स्वच्छ पुसून घेतलं. फिल्टर होतं ते पण पुसून घेतलं, ते पण आठवड्यातून एकदा दोनदा असं पुसून घेतो. त्याच्यानंतर महिन्यातून एकदा ते फिल्टर पूर्ण ओपन करून स्वच्छ पुसून घेतात. आणि हे काम आहे ना फिल्टरचं, ते कार्तिकच्या पप्पाकडे आहे, कारण की मी नाही फिल्टरच्या, मी लाईटीच्या सहजासहज हात नाही लावत, मला खूप भीती वाटते लाईटिंगच्या ह्याच्याला. तर गॅस बीस असं जोडत नाही, मला भीती वाटते. मला जेवढं कळतं तेवढंच मी करते. तर गॅस असं स्वच्छ असं पुसून घासून घेते. पुसून घेतलं पहिल्या स्टार्टिंगला पाणी मारून, त्याच्यानंतर घासून घेतलं थोडंसं. पुसून घेतल्यानंतर थोडं थोडं तेलकट राहतं, ते मला आवडत नाही म्हणून मी परत घासून घेतलं ते. तर सगळं असं व्यवस्थित घासून घेते, त्याच्यानंतर धुवून घेते. काल बाजार आणला ना तो पण मला कपलं भरून घ्यायचं आहे. तर त्याच्या अगोदर पहिले मी किचनची डीप क्लीन करून घेते, नंतर परत मला वेळ नाही भेटत आहे. तर बाहेर ठेवलं आहे सगळं बाजार भरलेला, आणि ते काय एवढं महत्त्वाचं आहे, त्याच्यातलं मला जेवढं पाहिजे तेवढं काढून घेतलं, बाकीचं असं ठेवलं आहे ते. तर म्हणून मी पहिले डीप क्लीन किचनची करून घेते, मग नंतर ते बाजार वगैरे भरून ठेवताना पण मला जागा पाहिजे ना, आणि पटापट हे करून घेते. मग संध्याकाळीपर्यंत मी दाखवते तुम्हाला. तर मी काय काय भरलं आहे ह्या महिन्याचा बाजार, तर ते पण तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर हे सगळं घासून घेतलेलं एका साईडला ठेवलेलं, फक्त धुवून धुवून लावते मी. त्याच्या अगोदरच घासून किचन साफ करायच्या अगोदर आहे ना हे सगळं घासून बाजूला ठेवलेलं आणि असं पुसून काढते. हे असलं हे काम आहे ना असं सेम रोज रोज न चुकता माझं असं काम असतंय. पहिले डीप क्लीन करून घ्यायचं आणि आठवड्यातून एकदा पूर्ण स्टाईल पुसते मी. तर अर्धवट आहे ना किचन का आपलं खिडकी आहे ना, तिथून मी रोज न पुसता, कारण की आपण स्वयंपाक करतो ना, त्याचे तेलकट वगैरे डागं उडतात ना, तर ही पांढरी स्टाईल आहे पटकन दिसून येतं, त्याच्यासाठी ते असं हात मारावं लागतं रोज. असं रोज पुसून घेते. आणि ह्या बाटलीमध्ये उपासाचं तेल, शेंगदाण्याचं तेलच आहे ह्या बाटलीमध्ये दोन, तर अर्धा अर्धा लिटरची आहेत बाटली हा, तर 1 लिटरचे नाही आहे, तर दोन्ही म्हटले एक पिशवी दोघांमध्ये बसतात ते, म्हणून मी उपासाच्या तेलासाठी ठेवले. तर तेवढ्यात माझं दूध आलं, तर मी दूध घेतलं आणि गॅस चालू करायच्या अगोदर रद्दी पेपरला थोडंसं तूप लावते आणि गॅसवर ठेवते आणि प्रज्वलित करते, मग दूध तापवते. आणि रात्रीचं दूध आहे ना ते पण तापून घेतले आणि राहिलेली ती भांडी घासून घेते. सकाळची नाश्त्याचीच भांडी आहेत. तर मी म्हटली पहिले किचन व्यवस्थित पुसून घ्यावं आणि सगळं व्यवस्थित पुसून झाल्यानंतर सगळं व्यवस्थित लावून दूध वगैरे तापत मग गॅस कापलं सॉरी भांडी घासून घ्यावं म्हटली. तर भांडी घासून झाले की ते बॉटल वगैरे धुवून ते पण भरून घ्यायचे. आणि कार्तिकचे पप्पा दोन घेऊन जातात, कार्तिक एक घेऊन जातात. राहिलेली बॉटल घरात असतात ते घासून वगैरे स्वच्छ पुसून घेते. संध्याकाळी आले त्यांची बाटली वगैरे ते पण घासून ठेवून देते. तर टाईम भेटला की मला संध्याकाळ सगळ्या बाटल्या भरून ठेवते. टाईम नाही भेटला की मी सकाळ सकाळी माझं किचन आवरले ना, आवरते ना त्या टायमिंगला भरून ठेवते मी. तर मी पहिले कशी करते, सकाळी उठते, पहिले ह्यांचा स्वयंपाक करून घेते. सकाळी एवढी गडबड असते ना, खूप गडबड असते, म्हणून मी ना सकाळचं असं सूट नाही करत, तर ते 8च्या नंतर सूट करते. मला कसं वेळ पण भेटतं आणि पटापट माझे कामं पण होतात. मग हे आता हे 8च्या नंतर हे जे कार्तिकचे पप्पा कार्तिक गेल्यानंतर मग होते. तर कार्तिक घरात राहिलं ना तरी पण मी 8च्या नंतरच सूट करते, कारण की त्याच्या पप्पाचं पण असतं, गडबड असते, पण त्यांना लवकर जावं लागतंय. 7:45ला 7:30ला घर सोडतात ते, पटापट जातात ते. त्याच्यासाठी मी सकाळचं असं किती पण लवकर उठून दे, 5ला उठून दे, 4ला उठून दे, तरी माझं सकाळचं होत नाही. एखाद्या दिवशी तुम्हाला दाखवेन मी सकाळचं माझं रुटीन, सकाळ सकाळचं 5:30 4च्या टायमिंग. दिवाळीच्या टायमाला दाखवलं, त्याच्यानंतर नाही दाखवलं. दिवाळीच्या टायमिंगला उठलं की माझं कसं असतं, सकाळी उठले की पहिले उठल्यानंतर ना डायरेक्ट दरवाजा उघडायचा आणि दारावरनं पाणी शिपडायचं रात्रभर ठेवलेलं ते तांब्यामध्ये. तर त्याच्यानंतर झाडलोट करायची बाहेरचं, मग नंतर आंघोळीला पाणी ठेवायचं, असं माझं आहे. तर एखाद्या दिवशी तुम्हाला परत माझं सकाळचं रुटीन दाखवणार आहे मी, कारण की कसं असतं माहिती आहे का, गडबड असते त्याच्यासाठी. म्हणजे कार्तिकच्या पप्पाला आणि कार्तिकला सुट्टी भेटली ना की मग तुम्हाला दाखवते, कारण सकाळी मला असं एकदम गरम गडबड गडबड होते, परत ते शूटला कॅमेराला बराच वेळ जातो, त्याच्यानंतर त्याच्यात जातो. त्याच्यासाठी मी सकाळचं 8:30च्या नंतर करते, मी सकाळ सकाळचं करत नाही. एखाद्या दिवशी त्या दोघांना सुट्टी असली ना तर मी सकाळ सकाळचं उठून तुम्हाला रुटीन शेअर करते माझं.
तसा त्यांच्याबरोबर त्यांचा स्वयंपाक करता करता मी डबल टिबल 2-2 3-3 कामं करते. तर एका साईडला भाजी टाकली तर तोपर्यंत पीठ मळून तर ठेवतेच आहे. तर भाजी पाणी तापेपर्यंत मी तर झाडू मारून घेते हॉलचं, हातरून वगैरे रात्रीचे सगळं उचलून वगैरे घडी मारून ठेवते. तर मग तोपर्यंत हे भाजी बघत बघत कपलं झाडू वगैरे मारत जाते. तर मग झाडू वगैरे मारून झाल्यानंतर भाजी इकडे होते, ते लोक आंघोळीला गेले की मग इथं डायरेक्ट मी चपाती करायला घेते. त्यांचं चपाती करून झालं की त्यांना नाश्ता देते. मग नंतर त्यांचं खाऊन झालं की बाकीचं कामं करते. असं डबा मी एका टायमाला एक नाही कामाला 2-2 3-3 असं कामं करतात. ती सवयच आहे मला, म्हणून मला वेळ भेटत नाही. तर बघा मी किचन स्वच्छ असं करून घेतलं, बाटली वगैरे भरून ठेवलं. आता किचनच्या खालून पण साफ करून घेते आणि त्याच्या बाजूला बेसिंग आहे आणि त्याच्या साईडला परात ठेवली आहे ना, हे बघा तिथं आहे ना हे सिलेंडर आहे. सिलेंडर मी महिना सिलेंडरची जागा आहे ना ती महिन्यातून एकदा साफ करते, कारण की सिलेंडर चालू असतो ना, जेव्हा सिलेंडर संपला की बाहेर काढतो ना तर मग एकदमच सगळं बाहेर काढायचं, स्वच्छ असं पुसून घ्यायचे आणि खाली सिलेंडर आत ढकलायचं आणि भरलेला परत लावायचं. असं असं महिन्यातून एकदा ते पुसून घेते आणि हे आठवड्यातून एकदा पुसून घेते हे. आणि हे पण आठवड्यातून आणि खालून वरून सगळं स्वच्छ पुसून घेतलं, खालून पण पुसून घेते आणि ड्रम वगैरे हे सगळं आहेत ना पुसून घेते. आणि हे सुपली आहे ना, ह्याला एकदा आणून तर भरपूर दिवस झालं पण वापरला नाही. तर लॉकडाऊनच्या अगोदर आणलेलं सुपली, तर ते कलर त्या घरात कलर चालू होता ना, आम्ही रूम सोडताना तेव्हा आमच्या घरा कपल्या ड्रमला वगैरे कलर लागलाय. ते हळूहळू पुसून पुसून निघतात ते, त्याच्यासाठी एवढं लोड नाही घेत. परत ते का असं खाचे पडतात, ते खराब होतात, त्याच्यासाठी मी जास्त त्याच्यावर लोड नाही देत. तर ही चटणीची आहेत बघा दोन्ही पण, एक पावडर केलेली डबा हे आहे भरणी आणि एक मिसळलेली चटणीची भरणी आणि एक खाली असं आहे. आणि हे दोन पिठाचे आहेत, गव्हाचे आणि ज्वारीचे आहेत, पिठाचे आहेत. आणि हे बघा मी पुसते ना ते पावडर आहे चटणी आणि त्याच्या बाजूचा आहे ना मसाला आहे बनवून ठेवला आहे, त्याच्या बाजू खाली आहे आणि असं ठेवते. आणि ह्याचा तेलाचे हे ठेवते, पाकिटं ठेवतात, कारण की वेगळं ठेवलं ना फुटत नाही शक्यतो, फुटलं तरी काय प्रॉब्लेम होत नाही म्हणून. ह्याच्यात गहू ठेवते भरून, त्याच्या बाजूला आहे ना ज्वारी तांदूळ वगैरे भरून ठेवते, फक्त ह्याच्यात गहू भरून ठेवते, असं पुसून घेते बघा. हे आठवड्यातून एकदा असतं असं पुसायचं म्हणून तुमच्यावर शेअर करायचं आहे माझं रुटीन किचनचं वगैरे म्हणून केलं. आणि माझं नेमकं ना पीठ संपले ना, दळून ठेवलं ना ते भरून ठेवते. थोडंसं दळून ठेवलेलं ते डबे ठेवलं तर काम होईपर्यंत बाकीचं दळतं म्हणून तिथं एका लावलेलं आणि काम करत होते, दळून झालं ते भरून ठेवलं. तर 5 किलो ना 2 टायमाला होते, एका टायमाला होत नाही, नाहीतर ते पीठ परत फिरून फिरून ना ते काळपट चॉकलेटी कलर काळपट होते, त्याच्यासाठी 2 टायमाला दळते, अंदाजने असं करते मी. त्याच्यानंतर ते पीठ वगैरे किचनचं सगळं काम झालं माझं, खालून वगैरे सगळं पुसून गेलं. आणि काल जाऊन ना कांदे घेऊन आले. येताना भाजी वगैरे आणि बाजार भरून आणलं. गोणी आहे बघा, दिसते ना समोर, तर भरून आणलं. तर कांदे येताना खूप जड होतं म्हणून कांदे येताना घेऊन आले. घरात सगळं सामान ठेवलं आणि जाऊन कांदे घेऊन आले. तर 10 किलो, 10-12 किलो असे कांदे घेऊन आले. ते असं जाळीत असं ठेवते मी. तर असा पेपर टाकून ठेवते कांदे वगैरे व्यवस्थित, आणि खाली पडत पण नाही आणि घाण पण होत नाही, बरोबर राहतात आणि दिसायला पण ते बरं वाटते. तर त्याच्यासाठी असं पेपरमध्ये ठेवते. हे सगळं असं साल्टी वगैरे काढून काढून ठेवते आणि जास्त पण काढत नाही, नाहीतर म्हणजे एका एकाला कांदा लागून ना खराब होतात. जेवढं निघतं तेवढंच काढून ठेवते, कारण की मी प्रत्येक वेळी तसंच करते म्हणून सांगते. तर त्याच्यातलं बिस्किट पाहिजे कार्तिकला, म्हणून ते काम सोडून अर्धवट आणि हे सगळं काढते, म्हणून एकदमच काढून घ्यावं. मग नंतर डब्यात पण भरून ठेवायचे. तर बिस्किट पाहिजे आणि त्याच्यासाठी ते काढायला लागले. तर एक काढायच्या वेळेला सगळंच काढून ठेवून एका मोकळं करून ठेवलं की मग बाकीचं मी काम करता येईल. तर चाय बनवलं आहे, तर त्याला बिस्किट खायचं होतं, तर बिस्किट काढायला लागली. तर हे सगळं असं ठेवून घेते. हे चाय पिऊन घेतं. त्याच्यानंतर बघा कांदा भरून घेते. हे बघा कांदा सगळं व्यवस्थित भरून घेते. साल्टं बघा किती आहेत. आणि लसणं पण 2 किलो लसूण आणलेत. हे बघा लसूण हे साल्टं किती निघालं, एवढं खराब निघालं, दाखवते तुम्हाला. तर हे बघा बाजार भरून ठेवायचं आहे. हे बाजार बघते, तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं. गहू आणले, पितांबरी आणले, त्याच्यानंतर बिस्किट आहे बघा बिस्किटं आणि डाळ आणले भरपूर. ह्यावेळी भरपूर डाळ पण. आणि ह्या चायपत्ती आहे बघा, ही वेगळ्या कलरची चायपत्ती आहे, तुम्हाला मी दाखवते जवळून. तर बिस्किटचे असे 2-3 आणलेत कार्तिकला. तर हे बघा गहू आणले, काय काय आणलं तुम्हाला दाखवते. चण्याची डाळ पण आणले, हे तांदूळ आहेत, साखर आहे, त्याच्यानंतर तुरीची डाळ आहे, काय काबुली चणे आहे. त्याच्यानंतर हे बघा पोहे, साखर, साबुदाणे, शेंगदाणे आणि तेलाचे पाकीट. उपासाला एक शेंगदाण्याचं तेल, त्याच्यानंतर देवासाठी एक आणि बाकीचे आम्हाला घरात वापरायला मिठाचा डबा वगैरे हे आणलं. तुम्हाला दाखवते काय काय आणलं. आता हे सगळं आहे ना मी पुसून घेतले, ड्रम खाली करून घेतले ना, तर त्याच्यात भरून ठेवते. हे काजू बदामचे पाकीट आणते, तर आमच्या घरात एवढं कोण खात नाही म्हणून ते पाकिटच आणते. ह्यावेळी चवळी भरलेत मी बाजारला लय दिवसानं. आता चवळीची भाजी पण करायची आहेत. तर ह्यावेळी साबण पण चेंज केलं, संत हे आणलं, डेटॉल आणलं. कार्तिक म्हटलं की मला डेटॉल पाहिजे, तर मग त्याच्यासाठी डेटॉल आणले. आणि भांडी घासायचे साबण, कपडे धुवायचे साबण. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.